सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता शशिकांत सगळ्यांना सांगतो की अरे, मी रमासाठी आपला भावबंदच मुलगा घेऊन आलोय बघायला. आणि दरवाजाकडे बघत शशिकांत आता त्या मुलाला हाक मारत म्हणतो की अरे सनी, ये ये, आपलंच घर आहे. तेव्हा आता मनगटाला रुमाल बांधून गळ्यात साखळी आता हलवत लगेचच आता सनी हा आतमध्ये येऊ लागतो. आतमध्ये येताच सनीची जीन्स खूप फाटलेली असते आणि ते अवतारात बघून शशिकांत म्हणतो की कसा वाटलाय आपला पठ्ठ्या. आणि लगेच सनी हा शशिकांतच्या पाया पडतो आणि रमाकांतच्या पाया पडायला जातो. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अरे असू दे रे, तो एवढा महत्त्वाचा नाही, नाही पडलं पाया तरी चालेल. तेव्हा आता लगेचच अक्षय हा सनीकडे बघतो तर शशिकांत म्हणतो की अरे बछड्या, तुझा चेहरा का पडलाय, पण तुला आवडला नाही का मुलगा हा? तेव्हा आता अक्षय म्हणतो की नाही, माझ्यासाठी हे एक सरप्राईज आहे, कारण मी रमाला एक साधा सरळ मुलगा बघत होतो, पण तुम्ही तर आपला भावबंदच आणलाय. सनी म्हणतो की अरे भावा, तू एवढ्या कोड्यात विचार करू नकोस, मी तुझ्या सगळ्या फंड्यात बसतो. अक्षय म्हणतो की अरे मी कशाला टेन्शन घेईन, मला लोड वगैरे काही येत नाहीये आणि टेन्शनही येत नाही. त्याच्या अवताराकडे बघत अक्षय म्हणतो की हे जर रमाला जर पसंत असेल तर मला काहीच प्रॉब्लेम नाही. सनी म्हणतो की अरे बाबा, भल्या भल्या पोरीसुद्धा आपल्या प्रेमात पडतात मला बघून. तेव्हा सगळेजण आता गालातल्या गालात हसू लागतात. तर अक्षय म्हणतो की नाहीस, आपण जर रस्त्यावर निघालो ना गॉगलवरती करून त्या आपल्याकडे बघतात, असे हसतच सनी अक्षयला सांगतो. सनी म्हणतो की तू टेन्शन घेऊ नको अजिबात, फक्त मला तिचं तोंड दाखव. हसतच शशिकांत म्हणतो की उतावळा नवरा गुडघ्याला बाशी. हसतच शशिकांत म्हणतो की थांब थांब. आणि शशिकांत आता रमाला हाक मारतो. तेवढ्यात रमा खाली येत शशिकांतकडे बघत म्हणते की काय झालं? तर आता रमाला बघताच सनी हा एकदम अवाक होऊन एकटक नजरेने रमाकडे बघू लागतो. तर रमा घाबरतच तिचे अंग चोरून सनीकडे बघू लागते. आणि आता पटकन रेवा ही रमाकडे येत रमाचा हात धरून रमाला सनी समोर आणते. आणि आता पटकन सनी समोर येताच रमा ही अक्षयकडे बघू लागते. तर पटकन रेवा ही अक्षयला बिलगते. हसत शशिकांत म्हणतो की आणली का आणि बघून घे बर का. तेव्हा सनी आता रमाकडे बघू लागतो. आणि आता लगेचच मोठ्या आयटीत सनीच्या स्टाईलमध्ये सनी आता त्याचा हात रमासमोर धरत म्हणतो की I am Sunny आणि आपलं हे आवडतं नाव. तेव्हा आता लगेचच रमा म्हणते काय? तर सनी म्हणतो की मैत्री का हात तो बढाओ यार, दोस्ती होगी तो दोस्ती मोहब्बत में बदलेगी, असे आता सनी रमाला सांगतो. रमा म्हणते की कोण आहेत हे आणि मी यांना नाही ओळखत.
सनी म्हणतो की अगं मी तुझं भविष्य आहे. हसतच सनी म्हणतो की फ्युचरमध्ये आपण नवरा बायको होणार आहे. आणि लगेच टेबलवरचे फुलं उचलत तो रमावरती टाकत सनी म्हणतो की ते काय असतं ना, ताराबलन चंद्रबलंत देव, ते होणार आहे आपलं. आणि सनी आता रमाकडे बघत हसू लागतो. तेव्हा शशिकांत सनीला म्हणतो की अरे तिची थोडी तारांबळ उडाली, थोडं सावकाश घे. आणि आता राग घेऊन रमा तेथून वर निघून जाते. तेव्हा सीमा सगट सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता हसतच शशिकांत म्हणतो की अरे लाजली रे लाजली. तर आता लगेच सनी ह्या शशिकांतचे आभार मानतो आणि शशिकांतला फुल देतो. तर आता लगेचच शशिकांत सुद्धा खुश होतो. आणि आता सनीकडे बघत तारा बलन चंद्र बलंत देव असे म्हणत दोघेही हसू लागतात. तर आई आजी सनीकडे बघत आतमध्ये निघून जाते. इकडे आता रमा ही लंगडत लंगडत तिच्या बेडरूममध्ये येते आणि म्हणते की घरातल्या सगळ्यांचं काय चाललं तेच मला काही कळत नाही आणि घरातले कुणी काही बोलत सुद्धा नाहीत. रमा म्हणते की आता हा सनी बिनी कुणी आलाय ना, त्याला मी नाही सरळ केलं ना तर नाव रमा लावणार नाही, त्याला घरातून बाहेरच काढील तरच नाव रमा लावील असे आता रमाने निश्चय केलेला असतो. तेवढ्यात पाठीमागून अक्षय हा रमाच्या बेडरूममध्ये येतो. तेव्हा अक्षयला बघत रमा म्हणते की आलात का, या, आणि आता काय आहे नवीन? अक्षय म्हणतो मी तुला एवढंच सांगायला आलो की तुला ज्याच्याशी लग्न करायचं त्याच्याशीच तू लग्न कर, तुला कोणी जबरदस्ती करणार नाही, मीही नाही आणि घरातले सुद्धा कोणी नाही, पण जो मुलगा तुला पसंत असेल त्याच्याशीच तू लग्न कर हे नक्की आहे असे आता अक्षय रमाला सांगतो. रमा म्हणते की म्हणजे काही जरी झालं तरी तुम्हाला माझं लग्न लावूनच द्यायचं आहे ना? तर अक्षय म्हणतो की हो. तर रमा म्हणते की मग मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, त्याचं उत्तर तुम्ही देताल का? तर अक्षय म्हणतो विचार. रमा म्हणते की का करता हो तुम्ही हे सगळं, मी तुमच्या घरातली कामवाली मावशी आहे ना, आणि कामवाल्या मावशीसाठी एवढे मोठे उपकार कशाला करता तुम्ही? तेवढ्यात आता आनंद सुद्धा दरवाजाजवळ आलेला असतो. तर रमा अक्षयला म्हणते कोण आहे मी तुमची आणि सांगा ना का करताय तुम्ही परक्या मुलीसाठी एवढं? तर आनंद देखील आता ते रमाचे बोलणे ऐकू लागतो. अक्षय म्हणतो की नाही, तू माझी कोणीच नाहीये, पण एक सत्कर्म म्हणून मी हे सगळं करतोय. तेवढ्यात आता पुढे येत आनंद म्हणतो की अक्षय, हे सनी नावाचं प्रकरण नेमकं आहे तरी काय? नाही म्हणजे एवढ्या वर्षात मी त्याच्याविषयी कधी काही ऐकलं नाही. आनंद म्हणतो की हा नक्की कोण आहे आपला? तर विचार करत अक्षय म्हणतो की सनी हा आपला भाऊबंद आहे. अक्षय म्हणतो की जेव्हा नाही का आपण लहानपणी गावाकडे गेलो होतो आणि त्याने नाही का आपल्याला एका पानटपरीवर नेलं आणि आपल्याला पान खाऊ घातलं, तो नाही का तो चिगरूट, तोच आपला सक्का भाऊ सनी. तर आता ते ऐकून आनंदला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता ते सगळं आठवून आनंद म्हणतो आठवलं आठवलं, डोक्याला शॉट आहे तो, तेव्हाही होता आणि आत्ताही आहे.
इकडे आता सनी त्याच्या बेडरूममध्ये बेडवरती उभा राहून मोठ्या आवाजात म्युझिक लावत डान्स करत असतो. कुठे कुठे जायचं हनीमूनला असे म्हणत मोठमोठ्या आवाजात सनी आता नाचत असतो.
तो आवाज ऐकून धावत पळत अक्षय, आनंद, आभ्या तिथे येतात आणि मोठ्याने ओरडतात, अरे सनी काय चाललंय तुझं? तर सनी काही ऐकायला तयारच नसतो आणि तो फक्त नाचतच असतो. तेवढ्यात अक्षय म्युझिक बंद करत म्हणतो की अरे सनी काय चाललंय तुझं? तर लगेचच सनी म्हणतो की अरे भावा एनर्जी एनर्जी.
अक्षय म्हणतो की जरा गाणे कमी आवाजात ऐक ना, घरात लहान बाळ आहे.
आणि आता लगेचच आभ्या म्हणतो की घरात गणपतीसुद्धा आहे. अक्षय म्हणतो की हो. तेवढ्यात आता सनीला मोबाईलवर कॉल येतो, तर लगेचच सनी तो फोन घेत म्हणतो की बरं झालं भावा आवाज कमी केला बरं का, आणि एक मिनिट. तर आता सनी फोनवर बोलू लागतो आणि लगेचच सनी म्हणतो की अरे भावा बोल. तर तो मित्र म्हणतो की कुठं आहे? तर सनी म्हणतो की अरे पुण्याला आलो आहे, माझं लग्न ठरलं आहे ना. तर लगेच तो मित्र म्हणतो की मग पार्टी बिर्टी कधी? तर तो म्हणतो की आधी पुण्यातली पार्टी सेटल करतो ना, मग देईल तुला मी पार्टी, असे म्हणत आता सनी फोन ठेवतो. त्यानंतर आता फोन ठेवत सनी म्हणतो की अरे बाबा गावाकडच्या मित्राचा फोन आला होता, तेव्हा जायचं आहे का आपण पार्टी बिर्टी करायला? तर आता अक्षय म्हणतो की नाही नको. तर आता लगेचच आब्या म्हणतो की आम्ही असं कधीच नाही बाहेर जात. तेव्हा आता सनी म्हणतो की अरे बाबा एवढं मोठं पुणे शहर आहे तुमचं आणि तेव्हा जाऊ ना आपण पार्टी बिर्टी करायला एखादा हॉट पॉईंटवर,
हॉट गर्ल वगैरे काही तारतम्य मिळतं की नाही, असे आता सनी हा सगळ्यांना बोलतो. तेव्हा आता सनी म्हणतो की तुम्ही सगळं सोडा रे, मीच तुम्हाला नंबर 1ची पार्टी देतो. तर अक्षय म्हणतो नाही नको, मला जमणार नाही.
तेवढ्यात आता शशिकांत इथे येत म्हणतो की अरे काय चाललंय आनंद अक्षय तुमचं? अरे याला पुणं बिणं दाखवा, तुमच्या घरी पाहुणा म्हणून आला ना. तेव्हा आता आनंद म्हणतो की बाबा याला पुणं दाखवायची काही गरज नाही, आमच्यापेक्षा याला पुणं जास्त माहिती आहे. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अरे सनी तूच आता यांना घेऊन जा आणि लाईफ फंटॅस्टिक कसं जगायचं असतं ना ते यांना दाखवून दे जरा. तेव्हा आता सनी म्हणतो की बरं बाबा, आणि चला आता तुम्ही सगळे माझ्यासोबत. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अरे बछड्या तू किती लाईफ एन्जॉय करायचास आणि अजून तुझं लग्नसुद्धा झालेलं नाही. तेव्हा अक्षय आता शशिकांतकडे बघतो, तर शशिकांत म्हणतो की नाही झालेलं ना. ते ऐकून आता अक्षय विचार करतो की शशिकांत मुकादम माझ्याकडून सगळं काही खरं काढून घेण्याचा प्रयत्न करतात की काय, आणि यांना माझ्यावर काही संशय आला की काय. विचार करत अक्षय म्हणतो की चला ठीक आहे मी येतो, पण मी येईल, पण यांना दोघांनासुद्धा बरोबर घ्यायला हवं. तर अभ्या आणि आनंदला मोठा धक्का बसतो. इकडे आता अभ्या म्हणतो की पण घरात गणपती आहे. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की गणपतीचं काय झालं, चल गुपचूप आता तू निघायचं. तेव्हा आता अभ्या अक्षयकडे बघतो.
तर लगेचच सनी म्हणतो की चला आता परमिशन भेटलेली आहे, तुम्ही सगळं आवरायला घ्या आणि निघा, मी तोपर्यंत नाचतो असे म्हणत आता सनी मोठमोठ्याने पुन्हा नाचायला लागतो. तर सगळेजण तेथून निघून जातात. इकडे आता रमा ही बेडरूममध्ये कपड्याच्या घड्या घालत असताना सनी आता एक गिफ्ट घेऊन तिथे येतो आणि रमासमोर ते गिफ्ट धरत म्हणतो की हे घ्या. रमा म्हणते की हे काय आहे? तर आता सनी म्हणतो की हे गिफ्ट आहे तुमच्यासाठी, घ्या. बरं मी इथे ठेवतो. त्यानंतर आता सनी म्हणतो की माझ्यासोबत पार्टीला येताय का? मी एकदम हार्ड बॉय आहे, तेव्हा चला माझ्यासोबत पार्टीला. तेव्हा आता रमाचा हात धरत सनी म्हणतो की असं समजा की तुमची आणि माझी पहिली डेट आहे. तेव्हा सनी हसू लागतो. तर रमा हात हिसकावत म्हणते की हे याची अशी मला कधी सवय नाही आहे. रमा म्हणते की इथे मी अर्थाला सांभाळायचं काम करते, ते सोडून मी नाही येऊ शकत. सनी म्हणतो की अरे एक दिवस दुसरं कोणी सांभाळेल ना, एवढं का लोड घेतेस? तेव्हा आता रमा म्हणते की मी तुम्हाला सांगितलंय ना, मला नाही जमणार आणि तुम्हाला पार्टी बिर्टीसाठी जर मुलगी हवी असेल तर ती मुलगी मी नाही आहे, तुम्ही दुसरी मुलगी शोधा. तेव्हा आता तुम्ही चुकीच्या ठिकाणी शोधताय, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊन शोधा, मी तशी मुलगी नाही आहे असे रमा सनीला सांगते. तर आता सनी म्हणतो की बरं ठीक आहे राहू दे आणि सनी लगेच कॉटवर पडतो. रमाकडे बघत सनी म्हणतो की बरं मला सांग, तुला सगळ्यात जास्त काय आवडतं, खुशी तुझी सगळ्यात जास्त कशात आहे? तर रमा म्हणते मी नाही सांगणार जा. सनी म्हणतो ठीक आहे तू नको शोधू, मीच शोधतो तुला काय आवडतं, तुझी खुशी कशात आहे ते. सनी म्हणतो की असं समज की मी त्याची सुपारीच घेतली, तू टेन्शन घेऊ नको, मी शोधतो आणि येतो मी, असे म्हणत पटकन उठून उभा राहत सनी आता रमाकडे बघतो. तेव्हा आता लगेचच सनी लाजून म्हणतो की मगाशी तू जे काही बोलली ना तेव्हा किती क्यूट दिसत होती. हसतच लाजून सनी तेथून निघून जातो. तर आता डोक्याला हात लावत रमा विचार करते की ज्या दिवशी माझं खरं काय हे यांना समजेल ना त्या दिवशी तो दिवस माझ्यासाठी आणि यांच्यासाठी आनंदाचा दिवस असेल. इकडे आता आनंद हा सूट बूट घालून आता पार्टीसाठी तयार होऊन मस्तपैकी बाहेर हॉलवर टेबलवर येऊन बसलेला असतो. तर तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की आवरलं का? तर अक्षयकडे बघत आनंद म्हणतो की हो हो. तेवढ्यात आता दोघीही जण आब्याला हाक मारतात. तर जीन्स पॅन्ट आणि ब्लेझर घालून आता आब्या तिथे येतो आणि म्हणतो की या कपड्यात मला खूप जड वाटतंय रे. तेव्हा आता आनंद म्हणतो तुला सवय नाही ना. तर आता तेवढ्यात आनंद आता अक्षयला म्हणतो की अक्षय तू काही टेन्शन घेऊ नकोस रे आणि आता हे सगळं तुझं टेन्शन बिन्शन बाजूला ठेव, माझ्यासारखं बघ ना कसं मस्तपैकी एन्जॉय करून राहा. तेवढ्यात आता आब्या म्हणतो की जान्हवी वहिनी. तर लगेचच आनंद घाबरून कावरा बावरा होत इकडे तिकडे बघू लागतो. आनंद म्हणतो मी काय घाबरतो काय, मी मनाने आणि विचाराने असे स्वतंत्र आहे. तेव्हा आता आब्या म्हणतो की ते आम्हाला बघायला मिळतंयच आणि कळतंसुद्धा. इकडे आता आब्या म्हणतो की अरे आपण कधी पबला गेलोय का? नाही ना, म्हणतो की त्यापेक्षा मला हा माणूस थोडासा फुल वाटतो. तर लगेचच आनंद म्हणतो की बरोबर. तर आता तेवढ्यात तो सनी हा आवरून मोठी सूटबुटात पायऱ्या उतरून पळतच अभ्या आणि अक्षयकडे येतो. तेव्हा आता अभ्या म्हणतो की अरे काय झालं? तर लगेचच आता सनी म्हणतो की चला भावांनो, आवरलंय का? चला निघा निघा, उशीर होतोय. आणि आता लगेचच हसतच सनी म्हणतो की अरे भाया, आज जन्नतची तयारी करायची आणि पबमध्ये जातोय आपण. तेव्हा आता सगळेजण सनीकडे बघू लागतात. तर सनी म्हणतो की अरे भावांनो, तुम्ही असं का बघता? तुम्ही फक्त गाडीत बसा, बाकी सगळे अरेंजमेंट मी करतो. इकडे आता सनी म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, तुमचा हा भाऊ सगळ्यांपेक्षा लहान आहे, पण जरा भावाचा विषय जरा हार्ड आहे. तर सीमा आता त्यांचे बोलणे ऐकू लागते आणि आता सगळ्यांना घेऊन चला आता असे म्हणत सनी तेथून निघून जातो. आणि आता सगळेजण इकडे निघून जाताच रमा ही अक्षयच्या गोळ्या घेऊन आता सीमाकडे येते आणि सीमाला म्हणते की आई, काय करायचं यांचं तेच काही कळत नाही. हे बघा, आज यांनी स्वतःच्या गोळ्यासुद्धा घेतल्या नाहीत. आणि आता तेवढ्यात रेवा तिथे येते आणि म्हणते की काय झालं, कसली बडबड करते रमा तू? तेव्हा आता रमा म्हणते की बघ ना, यांनी औषधंसुद्धा नाही घेतले आणि तसेच हे बाहेर पडले. तर आता रेवा म्हणते की एवढं काय प्लॅनिंग व्हायची गरज नाही आहे, सरळ अक्षयला कॉल कर आणि त्याला सांग औषधे घरी राहिलीत तेव्हा एखाद्या मेडिकलमध्ये जाऊन औषधे घेऊन टाक म्हणून. आणि आता लगेचच रमा म्हणते ठीक आहे. तर रेवा म्हणते ती थांब एक मिनिट, मीच कॉल करते. आणि आता रेवा अक्षयला कॉल लावू लागते. इकडे आता सनीभाई हा आनंद, अक्षय आणि अभ्याला एका मोठ्या सुंदर पबमध्ये घेऊन आलेला असतो. म्युझिकच्या आवाजात सगळेजण तिथे डान्स करत असतात. अभ्या, आनंद, अक्षय सगळेजण ते भयानक दृश्य बघत असतात. तेव्हा आता रेवा म्हणते की काय हा अक्षय फोनसुद्धा उचलत नाही. तर हसतच शशिकांत तिथेच म्हणतो की अगं ते सगळेजण पबला गेलेत. तेव्हा आता रेवा म्हणते की मला सोडून? तर शशिकांत म्हणतो की अगं बॉईज डेट आहे ना तेव्हा. तर रेवा म्हणते हो. तेव्हा आता सीमा म्हणते की आता तर काहीच उपयोग होणार नाही आहे, तू एक काम कर बरं रमा, तू आनंदला फोन लाव. रेवा म्हणते की त्याचासुद्धा काहीच उपयोग होणार नाही, कारण पबमध्ये आवाज एवढा असतो ना कुणाचंच कुणाला ऐकू जात नाही. रेवा म्हणते की त्यापेक्षा मी एक काम करते, मी स्वतःच जाते औषधं घेऊन आणि तसंही मला पबमध्ये सुद्धा जायला मिळेल. तेव्हा रमा ही रेवाकडे बघते आणि आता इकडे रमा ही आता अक्षयसाठी पबमध्ये त्या गोळ्या औषधं घेऊन आलेली असते. तेव्हा सिक्युरिटी आता रमाला अडवतात आणि म्हणतात की या ड्रेसमध्ये मॅडम मी तुम्हाला आतमध्ये सोडू शकत नाही. तेव्हा आता लगेचच रमा म्हणते की अहो या गोळ्या द्यायच्या. तर सिक्युरिटी म्हणतो की सॉरी मॅडम, तुम्हाला आतमध्ये या ड्रेसमध्ये जाता येणार नाही. तेवढ्यात एक पबमध्ये जाणारी डान्स क्लबर तिथे आलेली असते आणि ती रमाला बघते आणि लगेचच रमाला बाजूला घेऊन येत म्हणते की चल मी तुझा प्रॉब्लेम सॉल्व करते. आणि रमाला मॉडर्न ड्रेस घालून आता शॉर्ट ड्रेसमध्ये ती क्लब डान्सर आता रमाला आतमध्ये घेऊन जाते आणि पबमध्ये सोडते. तर लगेचच पबमध्ये येताच रमा ही अक्षय समोर येते तेव्हा अक्षय आता मॉडर्न ड्रेस घातलेल्या शॉर्ट ड्रेस घालून समोर आलेल्या रमाला बघतो आणि रमाला बघताच अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या शॉर्ट ड्रेसमध्ये रमाचे सौंदर्य अगदी खुलून दिसत असते आणि ते बघताच अक्षय आता वेडा झालेला असतो. तर आता पबमध्ये शॉर्ट ड्रेस घालून सुंदर डान्सर बनून रमा आता अक्षय समोर आलेली असते. तेव्हा आता रमा आणि अक्षय एकमेकांसोबत कसा डान्स करतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.